काय करायचं?
मासे.
कोणता मासा घ्यायचा? बाई जिवंत पण मासा आहे बरं का साई. कुठे?
तो हलतोय बहन तो.
उई. उडी मारीला अंगावर साई. मासा घ्यायचा आहे ना तुला?
नको.
जिवंत नाहीये रे.
सर्दी माशी लागेल त्याला.
घ्यायचा आहे ना? ते बाई तो काका साळतोय बाई, मासा साफ करून देतोय.
मम्मी, मला ती आपली मोरीची आंघोळ करायची बादली आहे ना, त्याच्यात थोडं टाकायचं म्हणजे टाकायचा.
औ. हा, ते साफ करून देत आहे, जिवंत नाही घ्यायचा. अरे सगळे मरले ते, जिवंत कुठे मासे सांग बरं.
टायगर, टायगर वाघ असा. वाघ.
वाघाचा आहे का? अरे मरळ तो फ्राय.
टायगर मम्मी, त्याचं नाव काय सांगू का?
मरळ आहे, मरळ तो मासा आहे बाय. दिसला का केवढा आहे पाय?
वाम मासा आहे त्याचं नाव, वाम मासा.
नाही रे, नाही बाय, हातली पाय बाय.
मम्मी
हा मासा कसा उड्या मारत होता ना साई मागाशी.
घाण कशी निघते त्याच्यातून.
धुवून द्या ते, साफ करून द्या ना. त्या बाय तिकडं पण किती माशाचं दुकान आहे पाहिलं ना?
त्याचं पोट साफ निघत राहते त्याचं.
इथे बघ, तो मासा जिवंत आहे, उड्या मारतोय ना.
मम्मी आली.
<laughs> उड्या मारतोय तो, जिवंत आहे तो. काटा आहे साई, जिवंत आहे का साई?
काका साऊ.
उई.
तो जिवंत पाहिजे.
कोणता रे साई?
तो हलतोय तो पाहिजे त्याला. हा तो.
उई पाय केवढा मासा आहे तो.
तोंड पकडलं नाही रे.
काटा लागल साई. आता ते काकानी कसं धरलं तसं धर. त्या काकानी पाय कसं धरलाय.
इथं इथं इथं.
<laughs> कसं आहे साई? छान आहे ना?
तर घे आपल्याला.
ते काका करताय ना.
असं धर, असं असं धर, असं धर, असं.
तोंडावर आहे, तुझ्या तोंडावरच उडी मारील तो साई. तुझ्या तोंडावर उडी मारील हा. तेव्हा ते काका देते पाय.
हा घे. हा.
ओय उचलत आहे का?
फिर असं फिर.
अ बाबा, हा केवढा मासा आहे हा, केवढा आहे ना?
उचलत बी नाही आला. उचलत. ए, त्या पूर्ण लाल लाल आहे.
घ्यायचा का आपल्याला?
लाल लाल लाल.
घ्यायचा?
पूर्ण लाल लाल का रक्त पाहिजे.
पूर्ण पाणी किती मोठा आहे बापरे. नाही का त्याचा कलरच तसा आहे तो.
मला वाटतं रक्त आहे.
साई घ्यायचा ना? अरे जिवंत आहे.
हलतंय, हलतंय, हलतंय.
तुला तर असं झालंय, हा घेऊ का तो घेऊ, आहे ना साई? उड्या मारतोय तो. ते बघ, ते बघ, ते बघ.
होय, शेपूट हलवली.
इथं उभी राहतो आता.
ए, बाई नको नको.
इथं उभी राह ना, इकडे पाय. हा.